तुमच्या बापाचं राज्य आहे का, असं म्हणत धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात झालेल्या दिशा समितीच्या बैठकीत अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली. तुम्हाला वाटेल तसं काम करणार का? तुम्ही जनतेसाठी काम करता की खासगी व्यक्तीसाठी, असा सवाल करत ओमराजे निंबाळकरांनी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त करत अधिकाऱ्यांना चांगलंच फैलावर घेतलं. निंबाळकरांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान viral होतोय. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
अरे मग लाज वाटली का मला आणून दाखवायला? तुमच्या काय बापाचं राज्य आहे का? तुम्हाला वाटेल तसं तुम्ही करणार? कुणाचे नोकर आहेत तुम्ही? तुम्ही खाजगी माणसाचे आहेत का जनतेचे आहेत?
जनतेचे. हो.
आम्ही आता तुम्हाला सांगतो काय ते. आम्ही तुम्हाला माणुसकीची भाषा कळत नाही, तुम्हाला सांगतो काय असते भाषा ते. माझ्याकडे यायचं नाही तर अजिबात यायचं नाही तोंड दाखवायला. काळ ह्याचा माज आलाय. तुम्हाला कोणी सांगितली पार्टीबाजी करायला? तुला लय राजकारण करायचंय का? तू नोकरीचा राजीनामा देऊन चल उभा टाक कुठं तरी.
नाही दादा.
तुमच्या कोणाच्या मेहरबानीमुळे आहे का मी इथं? संविधानिक पदापेक्षा मोठी झाली का तुम्ही? का विचारलं नाही मी तिथला खासदार आहे का नाही? तर तुम्ही मालक आहोत.
नाही दादा.
का विचारलं नाही? कुणाची नोकरी करायला लागलो?
नाही, ज्यावेळी मी आलेलो त्यावेळी अ, हे जी यादी होती ती ऑलरेडी तयार होती ना, त्यामुळं आपण.
अरे मग लाज वाटली का मला आणून दाखवायला? मला आणून दाखवायला लाज वाटली का?
नाही.
मग तुमच्या काय बापाचं राज्य आहे का? तुम्हाला वाटेल तसं तुम्ही करणार? तुम्ही कोण आहेत? कुणाचे नोकर आहेत तुम्ही? तुम्ही खाजगी माणसाचे आहेत का जनतेचे आहेत?
जनतेचे. जनतेचे.
मग लाज वाटत नाही तुम्हाला अशा गोष्टी करायला? त्याला हक्कभंगाची नोटीस दिले.
अ, दादा, इथून पुढचे जे आता एम एम एस टप्पा तीन जो.
आम्ही आता तुम्हाला सांगतो काय ते. आम्ही तुम्हाला माणुसकीची भाषा कळत नाही, तुम्हाला सांगतो काय असते भाषा ते आणि काय होतंय ते मी दाखवतो. माझ्याकडे यायचं नाही तर अजिबात यायचं नाही तोंड दाखवायला. काळ ह्याचा माज आलाय. तुम्हाला कोणी सांगितली पार्टीबाजी करायला? तुला लय राजकारण करायचंय का? तू नोकरीचा राजीनामा देऊन चल उभा टाक कुठं तरी.
नाही दादा.
तुला काय संबंध आहे? का दाखवलं नाही? तुम्ही कोण घेणार निर्णय सांगा तरी मला. तुमच्या कोणाच्या मेहरबानीमुळे आहे का मी इथं?
नाही दादा.
मग त्याला नोटीस दिली ना, आता हे दिलेला गाठ घेऊ आपण. तुमच्या मनात आहे का पैसा शासनाचा वापरायला कुणाचा वापरायला लागला?
नाही दादा. हो, शासनाचं.
मग तर तुम्ही ठरवलंय सत्ताधारी लोकप्रतिनिधी कुठले, विरोधातले कुठले, विरोधातले लोकप्रतिनिधीला विचारायचं नाही, सत्ताधारीला विचारायचं, हे चालू केलंय का चाल?
नाही दादा, नाही केली तशी.
मग माझा मतदारसंघ येते का नाही ते?
हो, येतो ना.
मग का दाखवलं नाही?
अं, दादा, ते आता एम एम जे जो टप्पा टप्पा तीन आहे.
अरे काही असेल,
नाही, अ, तो आता
काय दाखवलं का नाही सांगा मला, उत्तर तर द्या ना. मी त्या भागाचा खासदार नाही का? का मी त्या वेळेचा काळापुरता चार्ज कुणाला दुसऱ्याला दिलता?
नाही दादा.
मग का दाखवलं नाही? ठीक आहे, तुम्ही त्यांनी काय वागायचं ते वागू दे, पण तुम्ही अधिकारी आहेत, तुम्ही तुमच्या ह्याला वागा ना. तुम्हाला कोणी अधिकार दिला? आणि तुमच्या सगळ्याची गरज कशाची आहे ते आम्हाला माहिती आहे. तुम्ही आमच्या बरोबर नाटकं करू नका. मी दोन हजार नऊ ला आमदार जातो, त्यावेळेस पहिल्यांदा झालो होतो. त्यावेळेसच्या अधिकाऱ्याला विचारा काय काय होतंय ते. ही चालणार नाही सांगतो, ही जी पद्धत आहे ना असली अजिबात चालणार नाही. आम्ही लोकप्रतिनिधी आहेत, आम्ही लोकांचीच कामं तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही लोकांसाठी विकासाच्या कुठल्याही योजना राबवत असताना किमान एक कर्टसी दाखवणं तरी गरजेचं ना, बाबा अमुक अमुक योजना याच्यात आम्ही हे करायला लागलोय म्हणून. मी आर एस एस चा अध्यक्ष होतो, मी सगळ्या आमदारांना इन्व्हाइट करून बैठका घेतलेल्या आहेत ना. आज ज्याला यायचं नाही ते नाही आले, त्याला मी काय करू? आता आज माझी दिशा आहे, मी आज सगळ्याच आमदारांना निमंत्रण आहे ना, आहे का नाही निमंत्रण आहे? ज्याला गरज होती ते आले, ज्याला नाही आले ते नाही आले. का निमंत्रण द्यायचं आपण निवडून देत आहोत का दिशाला? मी समजा मी खासदार आहे म्हणून मी काय निवडून द्या म्हणून सांगतो का? मग अधिकारी म्हणून तुम्ही तसं करीत जावा, चालतंय का तसं केलं तर? ही पद्धत चालणार नाही मला सांगतो. हे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पीएमजीएसवाय अजिबात चालणार नाही. आणि बाकीचं कोणी हिंमत तरी करून बघा मग सांगतो. तुम्ही अधिकारी आहे, तुम्हाला अधिकाऱ्यांना जी प्रोटोकॉल दिला त्या प्रोटोकॉल प्रमाणे तुम्ही वागा आणि आमच्यावर मेहरबानी करू नका. आम्ही बावीस तेवीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतोय, तुम्ही किमान आम्हाला सांगणं तर गरजेचं आहे. बाबा अमुक अमुक योजना, या योजनेत आम्ही हे करायला लागलोय, आम्ही काय करू नका म्हणलं असतं का? आम्ही तुम्हाला सूचना दोन चांगल्या दिल्या असत्या, पण आम्ही लोकात राहणारे लोकप्रतिनिधी आहेत, फेसबुकवरचे नाहीत किंवा मुंबईला जाऊन काम करणारे नाहीत. रोज लोकात मरतो आम्ही, आम्हाला लोक अडचणी सांगतात, आम्ही त्याच सांगितलं असतं ना तुम्हाला. ते झालं असतं ना, काय चुकी झालं असतं का? काय अडचण होती? ही पहिली शेवटची चूक बरं का सांगतो तुम्हाला.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसंच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.